त्या मराठी मुलांना मुलींना याच महाराष्ट्रामध्ये नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, त्यांना शिक्षण, उत्तम शिक्षण मिळालं पाहिजे. याची सगळ्यात म्हणजे सगळ्यात श्रीमंत राज्य आहे हे. या संपूर्ण इतक्या श्रीमंत राज्यामध्ये जर समजा अशा प्रकारचा टाहो फोडला जात असेल तर ते कोणीतरी करवतंय हे तुम्हाला लक्षात येतं. बाकीच्या राज्यांमध्ये का नाही होते हे? म्हणजे जो संपूर्ण महाराष्ट्र हा विस्कळीत करणं हे जर अनेकांचं जर ध्येय असेल आणि त्याला जर महाराष्ट्र बळी पडत असेल, दुर्दैव आहे.
आज मराठी शाळेचे काही विद्यार्थी तुम्हाला भेटले, काही बी करा पण मराठी शाळा अशी त्यांनी साथ घातली, काय सांगाल सर?
काल शिक्षकांना वाचवलंय.
सर, एक दोन दिवसापासून कल्याण लोकसभा, भिवंडी लोकसभाचा आढावा घेतला आणि महानगरपालिकेमध्ये मनसेची सगळ्यात जास्त जागा आहे. येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपली कशी तयारी असेल आणि कशा प्रकारे उमेदवार म्हणजे कार्यकर्त्यांकडनं मागणी,
आमची तयारी सांगू तुला, जाहीरपणे सांगू. तुमच्या ऑफिसमधल्या गोष्टी सांगता का रे तुम्ही आम्हाला? हा,
उमेदवारांची मागणी होती,
नाही, अनेक लोक मला विचारतात काय स्ट्रॅटेजी काय, कोण स्ट्रॅटेजी सांगतं काय? बरं, तुम्हाला हा जो सगळा महाराष्ट्राचा विचका जो झालेला आहे सगळा, इकडूनची तिकडे तिकडूनची इकडे, कधी ह्याबद्दलची स्ट्रॅटेजी कधी कोणी सांगितली का तुम्हाला? झाल्यावरतीच कळलं तुम्हाला. महिन्या दोन महिन्यावरती निवडणुका आल्या, पेशन्स ठेवा थोडा.
कार्यकर्त्यांची मोठी मागणी होती की त्यांनी मनसेचा खासदार द्यावा, बॅनर लागलेले आणि मोठ्या प्रमाणात मागणी देखील या ठिकाणी.
हा, मागण्या होतच असतात. ठीक आहे,
साहेब, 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 तुतारी
आता आता तोंड फुटली. हा, उठताना तोंड फुटली तुमची.
एक एक बोलत होते म्हणून तुतारी चिन्ह मिळाल्यानंतर पहिल्यांदाच शरद पवार हे रायगडवरती गेले आणि येताना आपण भाषण करतो की महाराजांचं कधी नाव घेत नाही. तुतारी चिन्ह मिळाला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारचा पहिला चिन्हाचं लॉन्चिंग जे ते रायगडावर केलं.
याचं कारण असं झालंय की आता सध्या काय आहे की आपल्याकडचे, मी अनेकदा मी माझ्या भाषणामध्ये बोललोय की आपल्याकडचे महापुरुष हे आपणच जातीमध्ये विभागून टाकलेत आणि या महापुरुषांवरचं राजकारण फक्त आता सध्या सुरू आहे. त्याच्यामुळे कधीही नाव न घेणारे, छत्रपतींचं नाव न घेणारे आमचे शरद पवार, आज त्यांना रायगड आठवला. मी मागे ठाण्यामध्ये जाहीर सभेमध्ये मी सांगितलं होतं तेव्हा त्यांची मुलाखत घेतली होती, आठवतंय मी तुम्हाला? मी तेव्हाही तो प्रश्न विचारला होता की तुम्ही शाहू फुले आंबेडकर नेहमी बोलता, पण शिवछत्रपतींचं नाव तुम्ही कधी घेत नाही.
म्हणजे शिवछत्रपतींचं नाव घेतल्यामुळे मुसलमानांची मतं जातात अशा काहीतरी संभ्रमावस्थेमध्ये इतकी वर्ष त्यांनी काढली आणि आता त्यांना आठवलं. फुंकू दे.
सर, राज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये काही वाद झाले, अगदी गोळीबारापर्यंतची घटना घडली, त्याला कुठेतरी राजकीय पार्श्वभूमी, राजकीय झालर आहे. तर त्याविषयी म्हणजे त्या परिस्थितीत.
अर्थातच आहे ना, अर्थातच झालं ना त्याला. मला असं वाटतं की ते जे काही गणपतराव गायक गायकवाड असं एखादा माणूस इतक्या टोकाला जाऊन गोळीबार का करेल हे पण मला असं वाटतं तपासलं पाहिजे ना, की या इथपर्यंत एक माणूस जातो की तिथे पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गोळीबार करतो, त्या मा माणसाची मानसिक स्थिती काय असेल, ते त्या माणसाची मानसिक स्थिती इथपर्यंत कोणी आणली, कळलं का? ह्याच्या मला असं वाटतं सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. कोर्टामध्ये ती होईलच.
सर, दोन हजार बारा पासून मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्यासाठी प्रयत्न झाला, पण अद्यापही दर्जा दिला जात नाही. शासन याच्याबद्दल दिरंगाईपणा केला जातो.
नाही, कसं आहे, मराठी भाषेला जो दर्जा द्यायचा आपण म्हणतोय, मराठी भाषेसाठी मराठी माणसांसाठी आहे. मी इतकी वर्ष सगळा लढा सुरू आहे, पण मराठी भाषेचा अभिमान असणारे आपल्याकडे किती लोक आहेत असे? मी खास करून राजकारणात बोलतोय, मी बाकी नाही म्हणत, मी मी राजकारणाची गोष्ट बोलतो. त्याला काही देणं घेणंच नाही आहे. अभिजात भाषेचा दर्जा दिला म्हणजे काय दिलं असं विचारणारे लोक आहेत आपल्याकडे. यांच्याकडनं कुठची गोष्ट होणार आहे? म्हणून मी नेहमी सांगत आलो तुम्हाला की राज्या राज्यांमध्ये राष्ट्रीय पक्षांची गरज नसते, राज्यातले पक्ष पाहिजेत आणि राज्यातले पक्षच हे या प्रकारचा दबाव दबाव आणू शकतात आणि तरच त्या गोष्टी होतात. अच्छा, मला वाटलं तुला काही विचारायचं आहे, मला वाटलं हात वरती कर.
सर, तुम्ही मगाशी म्हणालात की जनतेनेच वठणीवर आणलं पाहिजे, पण आज राजकीय नेत्यांबरोबरच काही समाजातल्या लोकांनाही ईडीची भीती घातली जाते आणि त्यामुळे हे सगळं.
Sir sir
त्याचा ईडी बीडीचा काय संबंध आहे? मी लोकांच्याबद्दल बोलतोय, तुम्ही कशाबद्दल बोलताय? लोकांना ईडी पाठवली का कोणी? नोटीस पाठवली का? जनतेने या गोष्टी वटणीवरती आणल्या पाहिजेत, कळलं का? त्याशिवाय ते होणार नाही.
मनोज जरांगे पाटील आज ज्या पद्धतीची भूमिका मांडली आहे, रस्त्यावरती रस्ता रोको करू असं आवाहन करतात.
येतो.
साहेब, इलेक्शन शिक्षकांना आपली वारंवार ही मागणी होती आणि काल देखील
नाही, मला मला समजत नाही की निवडणूक
आवाज.
बस आता शेवटचा प्रश्न. मला समजत नाही, निवडणूक आयोग हा नेमलेला आहे, पाच वर्ष तिकडे ते म्हणजे सततच आहे ना, पाच वर्ष काय काम करतात? तुम्हाला निवडणुकीची यंत्रणा उभी नाही करतायत आणि मग आयत्याला यायचं आणि तुम्ही सांगायचं शिक्षकांवरती भार टाकायचा. आता काहीतरी ते जातीचे दाखले करण्यासाठी म्हणून ती लोकं पाठवली आहेत, काय अर्थ आहे या गोष्टीला? मग माझं म्हणणं एवढंच आहे की मग निवडणूक आयोग करतो काय? माहिती ती संपूर्ण संस्था करते काय? काय करतात हे पाच वर्ष? आता काहीतरी म्हणे काहीतरी नवीन सर्क्युलर आणायचा काहीतरी प्रयत्न करतायत की शाळा संपल्यानंतर त्या शिक्षकांना.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.